बंधू भगिनींना आणि अन्य सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज इथे हिंदू आक्रोश जनमोर्चा या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व आज एकत्र झालेलो आहोत आणि त्यासाठी माझ्या रेवदंड्याच्या समर्थांचे आज्ञा घेऊन आता माझ्या भाषणाला मी प्रारंभ करते. नका ठेवू वाईट नजरा, नका ठेवू वाईट नजरा हिंदुस्थानाच्या पोरीवर, नका ठेवू वाईट नजरा हिंदूंच्या पोरींवर. अख्खा हिंदुस्थान पेटून उठलाय हिंदूंच्या एकीवर, अख्खा हिंदुस्थान पेटून उठलाय हिंदूंच्या एकीवर. महाराज, तुम्ही राज्य निर्माण केलं अठरा पगड जातींना एकत्र घेऊन. महाराज, तुम्ही राज्य निर्माण केलं अठरा पगड जातींना एकत्र घेऊन, पण महाराज काय ह्याच तुमच्या राज्यामध्ये मुलींची अब्रू काढली जाते, मुलींवर अत्याचार होत आहेत आणि आम्हाला कायदे बनवायला वर्ष वर्ष लागतंय महाराज, वर्ष वर्ष लागतंय. अरे आठवा रे महाराजांचा कालखंड, आठवा महाराजांचा कालखंड. जर ज्या पोरीकडे वाकड नजरेने कोणी बघितलं ती भर चौकामध्ये धिंड काढली जायची, त्याला फाशी शिक्षा द्यायची आणि आम्हाला वर्ष लागतात कायदे तयार करायला. आपण जागृत आहोत? जरा विचार जरा स्वतःला एकदा, आपण जागृत आहोत का आजच्या जमान्यामध्ये? या कोणत्याही धर्माला किंवा जातीपंथाला दुखवण्याचा किंवा विरोध करण्याचा माझा अजिबात हेतू नाहीये, पण ज्या सत्य घटना समाजामध्ये होत आहेत त्या कुठेतरी आपण रोखल्याच पाहिजेत. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज यांनी आम्हाला समता, बंधुता याची शिकवण दिली. पण आज काय चाललंय? आज आपण त्यांच्याच नावावर राजकारण करतोय आणि गोहत्या, लव जिहाद, धर्मांतरण यांसारख्या गोष्टींना कुठेतरी दुर्लक्ष होतंय आणि आपण मुकुटाने गप्प बसून ऐकून घेतोय. अरे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला. कुणाकडून? ब्रिटिशांच्या तावडीमधून स्वतंत्र झाला. पण खरंच पण खरंच आज आपण स्वतंत्र आहोत का? जरा विचारा स्वतःला. आज आपली मुलगी रात्री बारा वाजता घराच्या बाहेर पडू शकते? पडू शकते का? आज ती नाईट ड्युटी करू शकते का? सकाळी पहाटे जॉबला ती जाऊ शकते का? कुणामुळे? का? कारण आम्हाला भीती आहे. कोणाची? या मावाल्यांची. जर जे प्रसंग आम्ही वाचतोय, जे प्रसंग आम्ही बघतोय स्त्रियांचे, ते आमच्या मुलीवर होऊ नये ही आम्हाला भीती आहे. आणि हा अन्याय दूर झालाच पाहिजे. स्त्री ही समाजामध्ये नीट राहिलीच पाहिजे आणि त्यासाठी लव जिहादवरती कायदा आलाच पाहिजे. महाराजांनी कधी बालपण नाही जगलं, कधी तरुणपण नाही जगलं, कधी मौज नाही केली. का? हिंदूंच्या स्त्रिया नीट जगल्या पाहिजेत. आणि आज त्या स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत. अरे का आपण त्यांना जगण्यासाठी जागा देतो, मला तेच कळत नाहीये. अरे लावण घ्या ना असा कायदा, करणं असा कायदा, ज्या जो मुलगा मुलीकडे वाकड नजरेनं बघेल किंवा तिची अब्रू काढेल त्याला जगण्याचा अधिकारच नाही असं करा ना कायदा, काय हिंमत होत नाही अशी कायदा करायची. मग बघा कुठला मुलगा आपल्या मुलीकडे, आपल्या आया बहिणीकडे वाकड्या नजरेने बघतोय का? का होत नाही कायदा याच्यावरती सांगा ना, का होत नाही अजून सुद्धा? अरे अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या भारत देश सुधरवण्यासाठी जिजाऊंचा शिवा आणि भीमाचा भीमरावच पाहिजे. मुलींनो जागे व्हा, सज्ज व्हा, जागृत व्हा, झाशीची राणी बनायला, जिजामाता बनायला. जेव्हा जेव्हा या भारतावरती संकट कोसळले तेव्हा तेव्हा पार्वतीने महाकालीचं रूप घेतलं, तर कधी नवदुर्गाचं रूप घेतलं. आणि आपण काय करतोय? आपण अडकतोय प्यारवाली लव्ह स्टोरीमध्ये. अरे ते काल्पनिक आहे, त्यांना भुरळून भुरळून जाऊ नका. मुलांच्या नजरेमध्ये त्याचं रूप, स्पर्श, गंध ओळखताच आला पाहिजे. आणि समोर आपली नजर अशी ठेवा की समोरच्याची नजर भिडताच त्याची नजर खाली गेली पाहिजे. मग काय करू स्टाफ आपल्याकडे पुढे बघायची. आज ती श्रद्धा वालकर माझी भगिनी, काय तिच्या अवस्था झाले. तिला वाटलेलं ती अशी गोड बोलणारा मुलगा आज आज तिच्या अशी अवस्था करेल. तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढणारा पोरगा, ती अशी रात्रंदिवस कॉलवरती बोलणारा पोरगा आज तिच्या तुकडे तुकडे करून फ्रीज मध्ये ठेवून जनावरांना खायला घालेल वाटलं तिला. अरे आम्ही मुली आहोत, मुली आहोत, बिर्याणी नाही की आमचे तुकडे तुकडे करून जनावरांना खायला द्यायला. आणि हा अन्याय दूर झालाच पाहिजे. त्याच्यामुळे मुलींना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी लव जिहाद हा कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. माझी स्त्री आज समाजामध्ये नीट वावरलीच पाहिजे. रात्री बारा वाजता पण तिला कोणतीही भीती न वाटता ती अख्ख्या जगभर ती फिरली फिरली पाहिजे. तिच्या मनामध्ये कोणतीही भीती किंवा तिच्या घरच्यांच्या मनामध्ये कोणतीही भीती न राहता हा कायदा झालाच पाहिजे.
होणारच आहे. जय भवानी, जय भवानी, जय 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 जय.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ जय, जिजाऊ जय, भवानी जय, भवानी.